चिक्कीचा गुळ खायची एक वेगळीच मज्जा आहे. आता पहिल्यासारखं उसाला आले पिटून खायला भेटत नाही, पण जे भेटते त्यात समाधान मानायचं आणि चालायचं. मला जेव्हा तो दाताला चिटकतो तेव्हा असला भारी लागतो ना, काय सांगावा. तर तेच बनवण्यासाठी इथं मी पाक घेतला, गॅस ऑन केला, त्यावरती तवा ठेवला, त्याला मस्तपैकी गरम होऊन दिलं आणि त्यानंतर त्यावरती मला लागतोय तेवढा बनवायचा आहे तेवढा पाक ओतून घेतलाय आणि त्याला हलवत बसले. तर तुम्हाला ह्या पाकाची मी गंमत सांगते. मी आता मध्यंतरी गावी गेले होते आणि ह्यांना म्हटलं मला पाक खायचा आहे, तेव्हा ते म्हटले काय खायचंय ते तुलाच खावा लागणार, मी काय खाणार नाही. तेव्हा मोठ्या तोऱ्यात म्हटले मीच तुम्हाला एक घास पण देणार नाही. पण काय इकडे घरी आले आणि एक दीड कप खाल्ला आणि मला खाऊशीच वाटाना आणि कोणी खायला पण तयार होईना. तर मग म्हटलं चला आपण चिक्कीचा गुळ बनवूया, सर्वजण आवडीने खातात. तर इथं गॅस बंद केला आणि त्याला थंड व्हायला ठेवलंय. तर टाइमपास म्हणून इथं नाव काढलं, पण ते नाव काय व्यवस्थित आलं नाही. परत त्याला मोडून घेतलं आणि त्याला हलवत बसले. जसा तवा थंड होत होता तसा आपला चिक्कीचा गुळ मस्तपैकी बनत होता. फायनली आपला चिक्कीचा गुळ तयार झाला. तर लेकराला पहिला चारून घेतला, लेकरांनी खूप आवडीने खाल्ला आणि त्यानंतर ना मी पण ह्याचा आस्वाद घेतला आणि ह्यांना फोन करून सांगितलं तुमच्यासाठी पण आहे, खायचा असेल तर. तर असा होता आजचा माझा दिवस. चला बाय.